शेतकरी कृती समितीकडून मंत्री गणेश नाईक यांचा निषेध. पालघर तसेच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील खावडा टावर लाईन ही विद्युत लाईन जात असून याबाबत भिवंडी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली असून याबाबत अनेक वेळा भिवंडी प्रांत अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन ही शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळत नाही. त्यामुळे भिवंडी तालुक्यातील कृती समिती तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. त्यासाठी नुकताच दाभाड येथे कृती समितीची सभा संपन्न झाली. या सभेमध्ये भिवंडी प्रांत अधिकारी यांनी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर 3300 स्क्वेअर मीटर भाव दिला आहे असे जाहीर केले. मात्र प्रांत कार्यालयात झालेल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्यांनी हा भाव नाकारला होता. तरीसुद्धा हा भाव शेतकऱ्यांवर लादला असल्याचे व मान्य नसल्याचे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गणेश नाईक यांनी सुद्धा भिवंडी प्रांत यांच्या हा मध्ये हा मिळवल्याने शेतकरी संताप्त झाले आहेत. शेतकरी संघर्ष समितीचे समन्वयक राजन गावंड यांनी पालकमंत्री गणेश नाईक यांचा निषेध केला असून याबाबत लवकरच शेतकरी निर्णय घेणार असून मोठं आंदोलन उभं केलं जाईल असे संकेत कृती समितीचे समन्वय भगवान सांबरे यांनी दिला आहे. inews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी
पालघरच्या पालकमंत्र्यांनी या आमच्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं जे काम केलंय त्याचा प्रथम आमच्या कृती समितीच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. पालकमंत्री असं म्हणाले की आतापर्यंत वापर हक्काचे जेवढे कधी पैसे देण्यात आले नव्हते तेवढे पैसे यावेळेस शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि याच्यासारखा उत्तम दर आतापर्यंत देण्यात आलेला नाही, तो शेतकऱ्यांनी मान्य करून घ्यावा आणि तो त्यांना मान्य नसेल तर काय असेल तो निर्णय न्यायालयात होईल. तुम्ही पालकमंत्री आहात की मालकमंत्री आहात? पालक या शब्दाचा अर्थ समजून घ्या. तुम्ही पालक कोणाच्या? या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे, इथल्या पोराबाळांचे, इथल्या लेकीसुनांचे की त्या मालकांचे? सगळ्यात वाईट अशी गोष्ट आहे की इथल्या शेतकऱ्यांना काय पाहिजे हे दुर्दैवानं आमचा कोणीही लोकप्रतिनिधी समजूनच घेत नाही. त्या मालकांना काय पाहिजे, त्या कंपन्यांना काय पाहिजे, इथं सगळ्यांच्या उड्या पडतात. तुम्ही जमिनी आमच्या विकत घेणार, तुम्ही जमिनी आमच्या तिथे वापरणार आहात, त्या जमिनीवर तुमचे प्रोजेक्ट उभे राहणार आहेत. आता भगवान भाईंना सांगितलं तसं वर्षानुवर्ष तुम्ही त्याच्यावर अब्जावधी रुपयांचा नफा कमवणार आहात आणि मग त्यातला वाटा आमच्या शेतकऱ्याला का नको बरं? आता हे सगळं होत असताना याच्या पलीकडे सुद्धा खूप मोठे मोठे प्रकल्प या ठाण्यात येणार आहेत आणि म्हणूनच हा सगळा शेतकरी या ठाणे जिल्हा विविध प्रकल्पग्रस्त हितकारी कृती सोसायटी कृती समितीच्या झेंड्याखाली एकवटलेला आहे. यापुढे या जिल्ह्यात होणाऱ्या कुठल्याही प्रकल्पाच्या बाबतीत या कृती समितीबरोबर बोलण्याशिवाय शासनाला पुढे जाता येणार नाही. ही दमबाजी नाहीये. हे कशासाठी सांगतोय की तुम्ही दलालांना पैसे देताना, नको त्यांना पैसे देताना ते द्या ना, आम्ही तुमची कामं करून देतो. कारण ज्यावेळेस आम्ही विचारतो की तुम्ही यांना का पैसे दिले, त्यांना का पैसे नाही, त्यांनी आमची कामं केली, तुमची काय कामं आहेत सांगा.
या शेतकऱ्यांकडूनच करून घ्यायचे आहेत ना. मग या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे आहोत की आम्ही करून देऊ तुमची कामं. हे सगळाचा सगळा पैसा जो असेल तो आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, कारण त्यांची वाडवडिलांची पुढच्या पिढ्यांचं भविष्य असलेली जमीन तुम्ही त्यासाठी वापरता. आणि हा वापर हक्काचा अत्यंत घाणेरडा प्रकार कुठेतरी थांबवून या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी कृती समिती प्रयत्न केली.
त्यामुळे साहेब, आपण हा जो लढा उभा केला त्याबाबत काय सांगू?
ठाणे जिल्हा विविध प्रकल्पग्रस्त हितकारी कृती समितीच्या माध्यमातून सर्वप्रथम आपल्या या देशामध्ये जी अतिमुसळधार अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामध्ये जे शेतकरी मृत झालेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या प्रति भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज जी खावडा टावर लाईन जी पडघा ते बोईसर अशी चाललेली आहे ती ठाणे जिल्हा विविध प्रकल्पग्रस्त हितकारी कृती समितीच्या माध्यमातून भिवंडी तालुक्यातील 20 गावांचा लढा या भूमिपुत्रांना न्याय मिळावा म्हणून आम्ही लढत आहोत. आणि त्याच अनुषंगाने मागील काही महिन्यांपासून आम्ही भिवंडीचे प्रांत अधिकारी यांच्याबरोबर पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहाराला योग्य तो प्रतिसाद न मिळाल्यामुळे आम्ही कृती समिती या मार्फत सर्वप्रथम त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि पुढील लढाई लढण्यासाठी आम्ही कृती समितीचे सर्व पदाधिकारी असतील, सदस्य असतील, स्थानिक शेतकरी असतील, जे बाधित शेतकरी आहेत त्या सर्वांची आज इथे दाभाड येथे सभा घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही पुढील लढाई आम्ही चालू केलेली आहे.
पण तुमचा नेमके आता मुद्दे काय? तुम्हाला प्रांतांनी, आमच्या माहितीनुसार प्रांतांनी सांगितलेलं आहे की 3300 रुपये भाव हा त्यांनी घोषित केला, त्याबाबत?
सर्वप्रथम जो प्रांतांनी जो 3300 रुपये भाव जो जाहीर केलेला आहे तो कशाचा केलेला आहे या पद्धतीचे कोणतंही विवरण शेतकऱ्यांकडे नाहीये. ज्या शेतकऱ्यांची जमीन संबंधित प्रकल्पामध्ये घेतली जाते त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या विश्वासात न घेता, त्यांनाही कोणत्या प्रकारची माहिती न देता परस्पर कंपनीच्या हितासाठी जर प्रांत अधिकारी असा जर निर्णय घेत असतील 3300 रुपयाचा तर तो आम्हा शेतकऱ्यांना मान्य नाहीये. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत की तुम्ही 3300 रुपये जो बोलताय त्याच्या 4 पट आम्हाला दिलं पाहिजे आणि जो टॉवरसाठी जो रेट देताय तोच जे वायरचा कॉरिडॉर आहे, जे तार जाणार आहे, विद्युत वाहिनी जाणार आहे, त्या सर्व विद्युत वाहिनी बाधित शेतीला सुद्धा तोच तुम्ही भाव द्यावा. ह्या रास्त मागण्यांसाठी आम्ही लढत आहोत. त्याचबरोबर या जे कंपनी आहे ती भविष्यामध्ये अनेक अब्जावधी रुपयाचा व्यापार करणार आहे, परंतु भविष्यात शेतकऱ्यांना काय, हा मोठा मूलभूत प्रश्न घेऊन आम्ही पुढे लढाई चालू केलेली आहे.
भावड साहेब, आपण काय सांगाल?
मला सर्वप्रथम अतिशय खेदपूर्वक हे इथं नमूद करावंसं वाटतं की ठाणे जिल्हा जो मुंबईला लगत आहे, या ठाणे जिल्ह्यातून अनेक विकास प्रकल्प सातत्यानं ठाणे जिल्ह्यात येत आहेत. या विकास प्रकल्पांचं आमचे शेतकरी मनापासून स्वागत पण करतात की आमचा सहभाग लागून जर या देशाचं, या राज्याचं भलं होणार असेल तर आमचा त्याला सहकार्य. इतकी चांगली भूमिका शेतकऱ्यांची असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम शासन करतंय, त्याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. मग रिलायन्स टॉवर, रिलायन्सची गॅस पाईपलाईन असेल, गेल ची पाईपलाईन असेल, या प्रत्येकामध्ये आपल्या देशात एक वापर हक्काचा कायदा आहे. तर वापर हक्क शब्दच मुळात कुठेतरी लाजीरवाणा आहे. म्हणजे तुम्ही किती वापरून घेणार शेतकऱ्यांना या वापर हक्काच्या गोंडस नावाखाली? म्हणजे एकीकडे समृद्धीसारखा प्रकल्प असेल, बाकीचे प्रकल्प.